नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांच्या आस्थापनेवर काही पदांच्या जागा निघालेल्या आहेत. त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, कुठलं पद आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी प्राथमिक शिक्षण विभाग यांच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी विविध उद्योग, विविध मुद्द्यांवर समुपदेशन करण्याकामी समुपदेशक पदे तात्पुरत्या स्वरूपात एकत्रित मानधन 11 महिने कालावधीकरिता भरावयाचे आहेत. त्याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर समुपदेशक एकूण पदे 25, तर 30,000 मानधन या पदासाठी देण्यात येणार आहे. UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून क्लिनिकल समुपदेशन मानसशास्त्रात नियमित पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे किंवा UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून वैद्यकीय आणि मानसोपचार, कौटुंबिक आणि बालकल्याण या विषयातील स्पेशलायझेशन, नियमित MSW master in social work किंवा UGC मान्यताप्राप्त विद्यापीठातून मानसशास्त्र 6 युनिट, समाजकार्य 6 युनिटमध्ये नियमित पदवी आणि मान्यताप्राप्त महाविद्यालयातून मार्गदर्शन आणि समुपदेशनाचा डिप्लोमा, किशोरवयीन मुलांसोबत काम करण्याचा किमान 1 वर्षाचा अनुभव, शाळा समुपदेशक म्हणून काम करण्याचा 1 वर्षाचा अनुभव आणि यासाठी एज लिमिट ही 35 वर्षाची असणार आहे. 30,000 रुपये या समुपदेशक पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. संगणकाचं कौशल्यसुद्धा यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आरक्षण वाईजसुद्धा इथे वॅकन्सीज दिलेल्या आहेत. टोटल 25 वॅकन्सीज आहेत. काही महत्त्वाच्या अटी शर्ती आहेत. तर त्यात पहिली आहे, एकत्रित मानधनावर नेमलेले समुपदेशक यांची नेमणूक ही 11 महिन्याचा कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती असेल. आवश्यकतेनुसार ही मुदत दिलेल्या कालावधीपूर्वी केव्हाही संपुष्टात आणण्याचे अधिकार माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा यांना राहणार आहेत. ज्या दिवशी प्राथमिक शिक्षण विभागात समुपदेशक आणि आवश्यक नसेल त्यावेळी कोणत्याही नोटीसशिवाय सदर उमेदवारांची सेवा संपुष्टात आणण्यात येईल. यासंबंधीचे अधिकार माननीय आयुक्त यांच्याकडे राखीव असणार आहेत. सदर निवड ही समुपदेशक पदासाठी केवळ तात्पुरत्या एकत्रित मानधन हंगामी स्वरूपाची असणार आहे. निवड झालेल्या उमेदवारास एकत्रित मानधनाव्यतिरिक्त मनपामार्फत देण्यात येणारे कोणतेही सोयीसुविधा, हक्क, इतर लाभ दिले जाणार नाही.
अर्जदाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे नाही आहे. तर उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यात समुपदेशक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी 18 यांच्या नावाने करावा. सदरचा अर्ज दिनांक 2/4 म्हणजे 2 एप्रिल 2024 सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सक्षम जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरीगाव येथे वेळेत सादर करायचा आहे. पोस्टाद्वारे, कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. सक्षम म्हणजे तुम्हाला स्वतः येऊन तुमचा अर्ज हा द्यावा लागणार आहे. विहित मुदत काळात प्राप्त न झालेल्या अर्जांची कोणतीही परिस्थितीत करण्यात येणार नाही. अर्जदाराने आपले अर्ज महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अर्जाप्रमाणेच बंधनकारक राहतील. उमेदवाराने आपल्या अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला, धारण केलेली शैक्षणिक अर्हता, पदवी प्रमाणपत्र, गुणपत्र, अनुभवपत्र, आधार कार्ड, आरक्षण प्रमाणपत्र, इतर आवश्यक कागदपत्रे यांची सत्यप्रत सादर करणे बंधनकारक आहे. अपूर्ण माहिती, अटींची पूर्तता न करणाऱ्या उमेदवारांचा अर्ज बाद केला जाईल. शैक्षणिक अर्हता पात्र ठरलेल्या उमेदवारांना अनिवार्य लेखी परीक्षा द्यावी लागेल. लेखी परीक्षेसंबंधित माहिती उमेदवारास मेलद्वारे कळवण्यात येणार आहे. लेखी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवारास कौशल्य चाचणी, मुलाखत उपस्थित राहणे बंधनकारक असेल. संबंधित माहिती उमेदवारास मेलद्वारे त्या कळवल्या जातील. मुलाखतीस येण्याकरिता उमेदवारास कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता दिला जाणार नाही. नियुक्तीवेळी उमेदवारास रक्कम 500 स्टॅम्प पेपरवर नोटराईज करून मनपा सेवेत भविष्यात नोकरी बाबतचा कोणताही हक्क राहणार नाही, तसेच न्यायालयात दाद मागता येणार नाही याबाबतचे हमीपत्र हे सादर करावे लागणार आहे. सदरची जाहिरात व अर्जाचा नमुना महानगरपालिकेच्या pcmcindia.gov.in या संकेतस्थळावर अवेलेबल आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. 2 एप्रिल 2024च्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. उमेदवाराने करावयाचा अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. पद, विषय आहे, दिनांक तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो इथे द्यायचा आहे, तुमचं संपूर्ण नाव, अर्जदाराचा व्यवहाराचा पत्ता, दूरध्वनी, भ्रमणध्वनी, मेल, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रवर्ग हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा सबमिट डॉक्युमेंट्स लावून, झेरॉक्स प्रत लावून तुम्हाला सबमिट, प्रत्यक्ष जाऊन सबमिट करायचं आहे पिंपरी चिंचवडच्या दिलेल्या ॲड्रेसवर. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.